<laughs> काल जावा जावा होतो, आज बहीण बहिणी. Good morning. अहो good morning.
Very very good morning.
तर सध्या ही रूमची अशी अवस्था आहे. आज आहे रविवार आणि मला झोपेतून उठताना सकाळी काय आठवलं माहिती आहे?
काय?
की उद्या आहे भोगी आणि मी कसं आवरणार आहे सगळं. अजून माझी बाजरीसुद्धा धुवून आणलेली नाही. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आम्ही आहोत बार्शीमध्ये आणि तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं की आम्ही कोणत्या हॉटेलवरती थांबलो आहे. तर चला आता ब्रेकफास्टची वेळ आहे, 8:45 होत आहेत आणि आम्ही निघालो आहोत ब्रेकफास्टला. बघूया काय काय असणार आहे.
बार्शीतील या रामकृष्ण हॉटेलमध्ये 1800 रुपयेमध्ये आम्ही जी काही रूम घेतली आहे ना, त्यामध्ये हा ब्रेकफास्ट इन्क्लूड होता आणि अगदी घरच्याच चवीचा ब्रेकफास्ट होता बरं का.
चला निघालो आम्ही बार्शी, सईची बार्शी सोडून निघालो आम्ही. आता आपण सई कुठे जाणार आहे का? देवाला जाणार आहे ना?
हा, भगवंताच्या मंदिरात.
तर बार्शीमध्ये, फक्त बार्शीमध्ये हे भगवंताचं मंदिर आहे, इतर कुठेही नाही. अशा मंदिराला आज मी पहिल्यांदा जाणार आहे. पण सई बऱ्याच वेळा गेली आहे, कारण सईचं हे गाव आहे आणि सई आम्हाला घेऊन निघाली आज.
गाव.
मस्त वाटलं, हे हॉटेल खरंच खूप छान आहे. जर का कदाचित तुम्ही इकडे येणार असाल आणि तुम्हाला इथे राहायची गरज पडली कधी तर नक्की येऊ शकता. रामकृष्ण हॉटेल असं काहीतरी नाव आहे. आणि नाश्ता कसा वाटला सई तुला?
छान होता.
मला पोहे पण आवडले तर्रीवाले, मला पास्ता पण आवडला. तू खाल्ला? जरा तिखट होता ना थोडा. बटर जाम पण आवडलं मस्त. चला आमचं आवरले, आता आम्ही निघतोय. आज आपण एखादं रील करूया काय सई, मस्त वालं. चलो.
या हॉटेलमध्ये काही मराठी ॲक्टर ॲक्ट्रेसचे फोटो लावलेले पाहिले आणि आम्ही त्यांना विचारलं तर ते बोलले की कार्यक्रमासाठी कधी इकडं आलेच तर ते इथे राहतात मुक्कामाला.
हे इतकं सुंदर, इतकं सुंदर पुस्तक वाटलं मला की मी काल थोडंसं हे वाचलं आणि यातले विचार इतकं भारी वाटले की मी त्यांना विचारलं की मी घेऊन जाऊ शकते का, तर त्यांनी मला हा सांगितलंय. दिवसाची सुरुवात खूप छान झाली, तर मी हा ग्रंथ आणि ही जपमाळ घेऊन जातीये सोबत. तर यामधले काही विचार तुम्हाला नक्कीच माझ्या ब्लॉग्समधून ऐकायला मिळतील. चला, गाडी काढतायत.
चलो शिखर, चला की जरा बार्शी फिरूया, चालत चालत शॉपिंग करूया तुझी आणि माझी. चल, आम्ही आता ना चालत चालत निघालोय
मला फोन कर.
प्रियदर्शनी शॉप. हो ना, मानसीनं तिच्या मित्राला विचारून घेतलंय कुठं आहे. चलो प्रियदर्शनी. गेली 40 वर्ष याच जागेवर आहे.
इथेच आहे, इथेच आहे.
ऐक, कसलं भारी. बरं आहे ना सगळं?
बरं आहे.
छान.
त्यांना पॅरालिसिस झाला म्हणे, तरी करतेच बघ.
हो, चांगले आहेत पण आता.
बाजूला तुम्हाला बार्शीतलं जे काही हे पोस्ट ऑफिस दिसतंय तिथे ना मानसीचे वडील जॉबला होते, त्यामुळे हे काका तिच्या ओळखीचे आहेत, तर त्यांना भेटलो पहिल्यांदा.
युग भांडार. चला, हो चल चल, आपण पण जाऊया. सई, हात दे मला तुझा. मला आवडला तर मी पण एखादा घेईन कॉर्डसेट.
हा.
असं थोडंसं वर्कवाला वगैरे असं आहेत कॉर्डसेट, म्हणजे असं नाही का एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं वगैरे, असं कॉलरला वगैरे असं हँड.
शॉर्ट मध्ये काय दाखवतो?
हा, ते छान वाटतं बघ मानसी.
फुलं पर्सला काय घालू विचारलं ना प्रसन्नला, फुलं फुलांचं घाल म्हणतंय बघ, फुलं फुलांचं.
आवडतं का त्याला?
अगं असं मुद्दाम म्हणतंय. कितीला आहे ना?
आता मी पण घालणार आहे. आपण जाऊ दोघी जणी असं मॅच करून. आमचे नवरे गाडीमध्ये आहेत बाहेर.
बहुत अच्छा दिख रहा है.
चांगला आहे, परफेक्ट बसला आणि.
चांगलं आहे.
परफेक्ट म्हणजे मापात शिवल्यासारखं बसला. ते पॅन्टचे लुक बघा, अगदी नक्षीकाम.
हो हो. ओ, पण एक शंका आहे, धुतल्यानंतर आफ्टर वन वॉश आकसणार नाही ना?
हा, श्रिंक नाही होणार ना?
एका वाक्यात सांगू, हा ड्रेस तुम्ही जेवढा वेळ वॉश कराल तेवढा वेळ अजून खुलता राहील आणि खूप जास्त काही नाही प्रॉब्लेम.
हा हा, नाही, श्रिंक नाही झाला पाहिजे. काल जावा जावा होतो, आज बहीण बहिणी. ठीक आहे, घेऊया. हा, फक्त याला ना खिसा हवा होता ग पॅन्टला.
छान आहे.
खूप पॉकेटची सवय झालीये, पॉकेट नाहीये याला.
बरोबर बसलाय की.
हो, कुठे
हा आले बच्चा.
हे असं असतं आपल्या बायकांचं. मानसीला ड्रेस घ्यायचा होता, पण तिच्यासोबत मीही घेतला आणि मग सई कशी मागे राहील बरं, तिनेही घेतला. तर तिघीही शॉपिंग करून आता निघणार आम्ही.
यांचे पण चाकण, आमचे पण चाकण.
बेस्ट विशेष नीट साठी तुझ्या. खूप अभ्यास करावा लागतो, खूप खूप.
नीट नीट.
नीट देते ती, तयारी करते.
हो का?
हो, माझा मुलगा आत्तापासून जेईची
अरे वा.
दोघेही ना फ्रेश
प्रिपरेशन करतोय.
जेईला पण करावं लागतं खूप स्ट्रगल.
माइंड राहता, हे चांगलं वाटलं मला खूप.
हा, आम्ही खूप जुन्या मैत्रिणी आहेत, 12-13 वर्ष.
हा, म्हणजे चेहऱ्यावरती हे आहे, चैतन्य आहे.
शूट कर, शूट कर.
म्हणूनच कॅमेरा फिरवलाय.
ते खूप महत्वाचं आहे, नाहीतर उगा मरगळलेला चेहरा घेऊन उपयोग नाही.
ते
एखादी अनोळखी व्यक्ती जेव्हा आपलं असं कौतुक करते, छान वाटतं ना, की चला आपण कोणाला तरी आवडतोय किंवा आपला सहवास, आपलं जे काही असणं आहे तिथे प्रेझेंट मोमेंटमध्ये ते त्यांना भावलेलं असतं आणि मग ही अशी स्तुती असते. भारी वाटलं. आणि तिथून आता आम्ही आलो आहोत भगवंताच्या मंदिरामध्ये. व्लॉगिंगचा हा एक मोठा फायदा. मी व्लॉगिंगसाठी फोन हातात घेतला आणि मला समोर दिसलं की माझ्या कानात एक रिंगच नाही आहे, माझा चेहरा पाहिलात. आणि इतकी मी घाबरले की पुन्हा परत कारमध्ये गेले आणि प्रसादला म्हटलं मी, बहुतेक कपडे चेंज करताना ट्रायल रूममध्ये दुकानामध्ये माझी रिंग पडली आहे, आपल्याला जावं लागेल. तर प्रसाद ही रेडी होता जायला, पण म्हटलं चला निघता निघता एकदा गाडीमध्ये बघूया. आणि मला गाडीमध्ये रिंग माझी सापडली. तर त्यानंतरची खुशी काही वेगळीच. तर असं आहे, कष्टाचं कधी असं सहजासहजी जात नाही ना. तुम्हाला माहिती आहे, कानातली रिंग ही मी जेव्हा कपडे चेंज केले ट्रायल रूममध्ये तेव्हाच खरं तर ती निघालेली होती आणि लटकत होती. आणि आहोंनी जेव्हा बॅगचे सगळे फोटोज आणि व्हिडिओ चेक केले तर तेव्हा त्यांना दिसलं की गाडीजवळ आम्ही जे काही फोटो काढले कपडे शॉपिंग करून आल्यानंतर, तेव्हा ती रिंग लिटरली लटकताना दिसती त्या फोटोमध्ये. पण ती पडली कुठे, तर कारमध्ये बसल्यानंतरच. जर का ती रस्त्यावर किंवा दुकानात इकडे तिकडे पडली असती तर नक्कीच मिळाली नसती. महाराष्ट्रातलं एकमेव भगवंताचं मंदिर हे. आणि पाठीमागे मिररमध्ये बघा देवी दिसतीये लिटरली. खूप खूप आवडलं मला हे.
अगदी जुनं काम आहे बघ हे.
बार्शीमधील भगवंताचं हे मंदिर बऱ्यापैकी मोठं आणि सुंदर, अगदी रेखीव काम केलेलं आहे.
मला हा ड्रेस चांगला नाही दिसत आहे का ग?
दिसतोय ना.
आणि बघ ना ग, आणि प्रीती दादा म्हणतोय कसला ड्रेस घेऊन आलीस, आणि त्याला बिलकुलच नाही आवडला, म्हणे काही चांगला नाही हा ड्रेस. पण ठीक आहे ना ग, रेटच्या मानाने चांगला आहे ना.
हा, छान. म्हणजे असं घरात वापरण्यासारखा कम्फर्टेबल.
हा, that's my girl.
तसं तर सईनी सुद्धा आमच्या या ड्रेसचा अपमानच केला आहे बरं का, की घरात वापरण्यासारखा आहे असं बोलून. फक्त ती अगदी प्रेमानं बोलली. आणि प्रितीश माझा अगदी मला सांगत होता की अजिबात चांगला नाही आहे हा ड्रेस. तर ठीक आहे, असू दे, आता घेतला आहे. यानंतर बार्शीतली ही फेमस बासुंदी,
छान आहे का?
ज्या माझ्या मैत्रिणीमुळे मला एवढा चांगला नवरा मिळाला, तिच्याकडे निघालोय आम्ही आणि तिच्यासाठी जाता जाता बासुंदी घेतली. तर ही आहे पूनम.
आहे अशी
हो आहे.
आहे अशी डॉक्टर पूनम. वाटलं नव्हतं का तुला मी बार्शीत येऊन भेटेल? अगं खूप अचानक, ही बार्शीची आहेत.
अचानक. हा, आम्हाला का उपळे रोड का?
तर
आम्ही तिकडे देशमुख गोडाऊनच्या जवळच आहे ना? जवळच.
प्रवीणची चुलत बहीण आहे ही. 5वी ते 10वी आम्ही एकत्र होतो दोघी आणि 11वी 12वी हिच्यामुळेच मला प्रवीण भेटला. तर हेच तुम्हाला मी सांगत होते की याच माझ्या मैत्रिणीमुळे मला इतका चांगला नवरा मिळाला आहे. यानंतर आम्ही आलो आहोत अंजलीच्या माहेरी. आता अंजली कोण सांगतेच मी पुढे तुम्हाला.
हो, ते बघतायत. ट्रायल घेतोय आम्ही, ट्रायल.
माझ्या सोसायटीतली, माझ्या फ्लॅटच्या बरोबर वरच्या फ्लॅटमध्ये राहणारी माझी ही मैत्रीण अंजली, तिच्या माहेरच्या घरामध्ये आलेलो आहोत. इतकं सुंदर घर आहे ना हिचं हे, काय सांगू मी तुम्हाला. तितकंसं ना हे कॅमेऱ्यामध्ये आलेलं नाही आहे, कारण आम्ही ना असं प्रॉपर होम टूर करायची म्हणून शूट नव्हतं केलं. मुलांनी कसंही शूटिंग केलेलं आहे, पण आहा हा काय घर आहे तिचं माहिती आहे.
रुक्माई मस्त आहे हो, गोल्डन आहे एकदम, पितळेच आहे,
म्हणजे पॉलिश आहे त्याला, छान आहे, तुम्हाला मेंटेन बाई वगैरे का मेड आहे का आम्हाला?
पॉलिश आहे, खूप छान आहे.
आम्ही घरीच करतो, मेड मिळत नाही आमच्याकडे. तुम्ही करता ना सगळं? हो. कसं काय होतं मॅनेज?
ही आहे अंजलीची आई. अगदी माझ्या आईसारखी वाटली मला. इतकी छान खातिरदारी केली ना त्यांनी की कोणालाच तिथून निघावंसं वाटत नव्हतं. भगवंताच्या मंदिरामध्ये बसल्यानंतर अगदी सहज मी अंजलीला फोन केला की अंजली, मी ना तुझ्या माहेरी भगवंताच्या मंदिरामध्ये बसली आहे. खरं तर मला ना तिला चिडवायचं होतं की बघ मी तुझ्या गावी आहे म्हणून. <laughs> आणि झालं असं की यार तिने ना घाईच लावली आमच्या मागे की नाही तू घरी जायचंच, आईला भेटायचं. आणि ना तिने तिच्या भावाला म्हणजेच अमितला माझ्या मिस्टरांचा नंबर शेअर केला. अमितनी नंतर आम्हाला 2-3 फोन केले आणि लिटरली तो घ्यायला आला. तर हे असं आहे बघा, काही ना काही ना योग असतातच आणि आपलं ना एक कारण ठरलेलं असतं प्रत्येक ठिकाणी जाण्याचं आणि भेटण्याचं. का माहिती आहे असं का बोलते मी? कारण हे खूप जवळचे निघाले आम्हाला.
किती सुंदर घर आहे ना हे, खूप सुंदर घर आहे अंजलीचं, खूपच. चला दाखवते मी तुम्हाला अजून पुढचं. चल, ही जी टाईल्स आहे प्रॉपर अशी ना दगडासारखी वाटते है ना. चलो,
आतलं आतलं बघ, आतलं छान आहे.
है ना. हो आलेच.
यांचं हे सुंदर घर आणि यांच्या डेकोरेशनच्या आयडियाज हे सगळं बघत बघत मी तुम्हाला ना आजची एक छानशी स्टोरी सांगते याची, की आम्ही का यांना भेटायला आलो असेल, याच्या पाठीमागं काय असेल स्वामींचं कारण. तर पूनमच्या घरी म्हणजे प्रवीणच्या बहिणीच्या घरी जेव्हा आम्ही गेलो होतो तर तिथे अमितचा फोन आलेला. तर आहोंना पूनमनी विचारलं की कोणाकडे जाणार आहात, तर प्रवीणनी सांगितलं की अमित यांच्या घरी. तर हे जे अमित आहेत ना, अमित इंगोले, हे एक मोठे आर्किटेक्चर आहेत, बिझनेसमॅन आहेत. तर ते बोलले तिकडून की प्रकाश कदम म्हणजेच पूनमचे मिस्टर, त्यांचं नाव ऐकल्या ऐकल्या की अरे ते घर मीच बांधलं आहे झालं. तर तिथे ती ओळख निघाली की ज्या घरी आम्ही पूनमच्या गेलो होतो ते घरसुद्धा या अमितनीच बांधलेलं आहे. आत्ता तुम्ही पाहिलं त्यांना. आणि नंतर जेव्हा अमितच्या घरी आलो तर तेव्हा सहज प्रवीणनी विषय काढला की नवीन झालेली माझी वहिनी बार्शीचीच आहे. जे जर का तुम्ही माझे जुने व्लॉग पाहिले असतील, आम्ही एप्रिलमध्ये एका लग्नासाठी गेलो होतो, माझ्या दिराचं लग्न होतं, त्याचाही मी व्लॉग बनवून टाकला होता. तर ती जी वहिनी आहे, माझी नवीन जाऊबाई आहे, ती अगदी यांच्याजवळची आहे आणि या अमितनीच ते लग्न ठरवलं आहे. म्हणजे हा अमित त्या लग्नाला होता तिथे.
बोलत होती सईचा जरा शूट. मी पण बसू शकते सई तुझ्यासोबत, बसू? 0.5 ला घ्या. ये मागे. अ चालतंय ना दोघींनी बसलं तर?
एका आर्किटेक्चरचं हे घर आहे, आहे की नाही सुंदर? किती वर्षांपूर्वीचं आहे हे तुम्हाला माहिती आहे? जवळपास 8 वर्ष पूर्ण झालेत या घराला आणि असं वाटतंय की नुकतंच या घराचं काम पूर्ण झालंय. आणि विदाऊट एनी हेल्प, म्हणजे कोणतीही हाऊस हेल्पर न घेता, मेड न लावता त्या काकूंनी किती सुंदर, किती छान मेंटेन केले. अगदी आपल्यालाही लाजवेल अशा पद्धतीनं हे घर ठेवलंय.
दाखव सई.
उगीच विकलं ते, आपण डिमॉलिश केलं असतं, प्लॉट तरी राहिला असतं ना.
हो.
असतं तरी चाललं असतं.
4.75 लाखात गेला तर त्याची किंमत झाली 30-35 लाख रुपये किंमत झाली.
हो हो, उगीच लॉस मध्ये. ही छोटी, ही मास्टर.
बऱ्यापैकी मोठी आहे, मस्त. कलर कॉम्बिनेशन जे केलंय ना खूप सुंदर केलंय, खूप.
छान आहे. तिकडचं पण कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे, एकदम सॉफ्ट.
हो, बाथरूम पण मोठी.
आहो तेच बोलतायत की कलर कॉम्बिनेशन आणि जे काही मटेरियल यूज केले अगदी डिसेंट, अगदी छान, प्रसन्न असं घर आहे हे. आणि अंजलीचं पुण्यातल्या घराचं कामसुद्धा अमितनीच केलं आहे. आणि तेच ते आहो सांगत होते की मला तिकडच्या घराचं म्हणजेच अंजलीच्या आमच्या बिल्डिंगमधल्या फ्लॅटचं सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप आवडलं, खूप भारी वाटलं. काकूंनी आम्हाला त्यांच्या शेतातील ताजे ताजे पेरू, पपिता, ॲपल हे सारं चिरून खाऊ घातलं होतं, कारण आम्ही नुकतंच ना पूनमच्या घरी चहा घेऊन आलेलो होतो. आणि इथे हे बघा, त्या बॅग भरतायत. आम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप सारा खाऊ दिला.
रॉयल एनफिल्ड. हा, मोठी माणसं आहेत.
वाव, मानसीची आवडती कार.
Royal Enfield.
ओ तुम्ही बुलेट पाहिली?
बघितलं ना, आता बघितलं.
हे पाहिजे.
बुलेट लवर पाहिली तुम्ही?
आरी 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 लवर.
हम्म.
चल मानसी बस, लेह लडाखला जाऊन येऊ.
धूळ लागला त्याला.
बस मानसी,
हे आवडलं सगळं स्पेअर पार्ट्स,
मानसी बस, खरंच बस.
नाही आता नाही बसता येणार. तू चालवणार असेल तर बसते मग.
स्ट्रॉलर वगैरे.
खरंच सुंदर आहे ना घर. आणि हे आहे होम थिएटर. याचं काम अजून चालू आहे बरं का, प्रोग्रेसमध्ये आहे.
येलो गुलाब घ्या हो सईचा, ती कधीपासून सांगतीये.
हो हो, घेतला घेतला. चल.
या गेस्ट हाऊस बघूया.
कुठं आहे गेस्ट हाऊस?
हा, इकडे काम चालू आहे वाटतं.
नाही,
कोणी येत नाही म्हणून मग.
इथं आम्ही अगोदर ते वरचं काम सुरू असताना इथं राहिले.
किचन वगैरे सगळं तयार आहे इकडे.
हा, किचन, वन रूम किचन.
किचन आहे, रूम आहे, वॉशरूम आहे,
किचन कुठे आहे?
कपाट पण आहे,
खूप एक्स्ट्रा लोक आल्यानंतर इकडे काहीतरी करू शकतो आपण, है ना?
नाही, ते जे येतात ना लोक,
वॉर्डरोब पण आहे मोठ्या मोठ्या.
कोण येतात?
मुंबईचे, पुण्याचे येतात की.
ओके, हा त्यांच्यासाठी आहे.
ते ड्रायव्हर असते. ते याचा माऊस.
यामध्ये आहे पपई आणि यामध्ये पण पुन्हा पपई आणि घरचा पेरू आणि पपिता पण घरचीच आहे.
पेरू, पेरू आणि त्यात साडी.
आणि यामध्ये काकूंनी दिलेला माझा आहेर, <laughs> माझा पण, आणि हावरटासारखं घेऊन चाललीये.
नाही नाही नाही, प्रेम आहे ते, आवरत नाही.
हो, म्हणूनच स्वीकारले प्रेम.
<laughs>
आणि येणार आहेत काकू, येणार आहेत, दोघींकडे येणार आहेत.
हा,
चलो.
तर अंजली, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय अंजली? खास तुझ्यासाठी आजचा ब्लॉग. <laughs>
चलो.
चला येऊ.
चला.